हा ताई, आपला परिचय द्यायचा आहे. अनम्यूट करा, अनम्यूट, अनम्यूट करा पहिले. येस, आपला परिचय द्या.
विद्या बबन पाटोळे, जेऊरवरून बोलते.
विद्या बबन पाटोळे, कुठून बोलताय?
जेऊरवरून.
जेऊरवरून. आणि बाय बॅकग्राऊंड काय करता आपण?
हा. मी घरीच असते, हाऊस वाईफ.
हाऊसवाईफ आहेत. ओके. आणि आपण कशासाठी या गोल्डन स्टार फॅमिली सोबत जोडला गेला होता आणि कधीपासून जोडला गेला?
प्रेग्नेन्सी राहण्यासाठी आणि एक महिना झा दोन महिने झाले ते.
नाही, मला अगोदर सांगा, अं, किती दिवसापूर्वी, दोन महिन्यापूर्वी जॉईन झाला?
हा, दोन महिन्यापूर्वी.
ओके. आणि काय प्रॉब्लेम होते आपल्याला?
प्रेग्नेन्सी राहत नव्हती ना, त्याच्यासाठी.
किती वर्ष झाले होते लग्नाला?
आमच्या लग्नाला सहा वर्ष झाले होते.
सहा वर्ष झाले होते. काय सांगत होते डॉक्टरांकडे ज्यावेळेस जात होतात त्यावेळेस?
हो. डॉक्टरकडे जात होते तेव्हा ब्लॉकेज सांगितलं होतं, पण ऑपरेशन पण केलं होतं आम्ही, पण काही फरकच नाही पडला आम्हाला.
ओके. ब्लॉकेजेस सांगितले होते, त्याचं ऑपरेशन पण केलं, पण तरी पण काही फरक नाही पडला. आपण या गोल्डन स्टार फॅमिलीमध्ये दोन महिन्यापूर्वी जॉईन झालात.
फरकच नाही पडला. दोन
सहा वर्ष जवळपास लग्नाला झालेत आपल्या, बाळ होत नव्हतं, प्रेग्नेन्सीसाठी ट्राय करत होतात आणि आता दोन महिन्यामध्ये काय बेनिफिट मिळालंय आपल्याला?
हो. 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 हो, मला दीड महिन्याची प्रेग्नेन्सी राहिली. सकस संतुलित आहा आहार आणि वुमन चॉईसच्या टॅबलेट आणि सुरेखाताईंची हे, त्यांनी खूप मदत केली आम्हाला.
ओके. ओके. महिलांचा सकस संतुलित आहार आणि त्याचबरोबर रेग्युलर सकस संतुलित आहार दोन्ही पण त्यांनी कन्झ्युम केलं आणि सहा वर्ष लग्नाला झाले होते, त्यांना प्रेग्नन्सी डिटेक्ट होत नव्हती. तर हा या ठिकाणी वैयक्तिक बदल आहे त्यांचा, व्यक्तिप्रती प्रत्येकाला वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. काय सांगाल पटोळेताई की काय वाटतं तुम्हाला आज की एवढा सहा वर्षानंतर तुम्हाला प्रेग्नन्सी डिटेक्ट झाली आणि दीड महिन्याची, याच्या अगोदर मध्यंतरी कधी राहिली होती का?
ते लग्न झाल्यावर एक वर्षाने राहिली होती, पण ते मिसकॅरेज झालं, त्यानंतर राहिलंच नाही.
ओके.
हो. त्यावर नंतर आम्ही खूप
तर आता आई बनण्याचा आनंद आपल्याला व्हायला लागलाय, तर काय सांगाल सर्व गोल्डन स्टार फॅमिलीला की या फॅमिलीमुळे तुमच्यामध्ये एवढा सुंदर असा बदल झालाय, तुमच्या कोचच्या गायडन्सने तुम्ही या फॅमिलीला जॉईन झालात, एवढा सुंदर बदल झाला, कसा वाटतं आपल्याला आज?
हो, मी खूप आनंदित आहे सर. <laughs> सांगताच येणार नाही. सकस संतुलित आहार आणि सुरेखाताईंनी खूप खूप हे केलं आम्हाला.
येस येस काय सांगाल या सकस संतुलित आहाराबद्दल? आजपर्यंत आपण खूप सारे प्रयत्न करत होतात आणि दोनच महिने झाला आपण आहार घ्यायला चालू केला आणि दीड महिन्याची प्रेग्नन्सी डिटेक्ट झाली, काय सांगाल, एवढी काय जादू याच्यामध्ये?
सर खूप खूप ताकद आहे याच्यात. ते यांनी आम्हाला खूप हे केलंय.
येस. तर हा मॅडमचा वैयक्तिक बदल आहे, व्यक्ती प्रत्येकाला वेगळ्या प्रकारे बदल येऊ शकतो. अशा प्रकारे आपण कोणत्याही याच्यावरती क्लेम करत नाही, परंतु त्यांना एक चांगली लाईफस्टाईल जगायची शिकवली. त्यांच्या चुकीच्या जीवनशैलीमुळे त्यांना प्रेग्नन्सी राहत नव्हती, आपल्या गोल्डन स्टार फॅमिलीमध्ये आल्या आणि एक चांगली लाईफस्टाईल जगायला शिकल्या, व्यवस्थित खाण्यापिण्याच्या सवयी बदलल्या आणि त्यामुळं जी स्ट्रेसफुल लाईफ असते तर त्यातून त्या बाहेर निघल्या आणि एक चांगल्या जीवनशैली जगून आज त्यांच्यामध्ये प्रेग्नन्सी डिटेक्ट झाली.
हो.
दीड महिन्याची प्रेग्नन्सी राहिली त्यांना आणि आज ते आनंदी आहेत. तर अजून सुद्धा प्रेग्नन्सीच्या कालावधीमध्ये सुद्धा सकस संतुलित आहार घ्यायचा असतो आणि तो कोचच्या गायडन्सने घ्यायचा आहे व्यवस्थित पद्धतीने, तर त्याचा सुद्धा आपल्याला व्यवस्थित बेनिफिट होईल आणि बाळाची वाढ चांगल्या प्रकारे होईल ताई.
घ्यायचा का तो आहार?
हो, कोचच्या गायडन्सने त्यातले काही आहार जो असतो तो वगळून बाकीचा आहार आपण कंटिन्यू करू शकतो.
ठीक आहे, ठीक आहे.
ओके, गायडन्स घ्या, तुमचे सिनियर कोचेस आहेत त्यांच्याशी संवाद साधा.
हो.
ओके,
हो हो.
Yes, thank you. आपला अनुभव शेअर केला, परिचय दिला त्याबद्दल या ठिकाणी मी डिस्क्लेमर देईल. सहा वर्ष लग्नाला झाले होते ताईच्या आणि आज दीड महिन्याची प्रेग्नन्सी डिटेक्ट झाली, तर खूप खूप अभिनंदन आणि congratulation once again. Thank you. त्यांच्या कोचचं म्हणेन मी विशेषतः, कारण की त्यांनी त्यांना गाईड केलं आणि आज सुंदर असा बदल त्यांच्या जीवनामध्ये व्हायला सुरुवात झाली. तर धन्यवाद, आपला अनुभव शेअर केला, परिचय दिला त्याबद्दल.
हो, धन्यवाद सर.
Yes yes.